महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळ मर्यादित यांचे मार्फत पाटण तालुक्यातील मल्हारपेठ गावामध्ये प्रशस्त दोन मजली पोलीस स्टेशन उभारण्यात आले आहे. यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक कक्ष, सहाय्यक पोलीस निरीक्षक कक्ष, पोलीस उपनिरीक्षक कक्ष, ठाणे अंमलदार कक्ष, सभागृह, कारागृह, बारनिशी कक्ष, अग्निशामक प्रणाली, सौर ऊर्जेचा वापर इत्यादी सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचेसाठी एकूण 60 निवासस्थाने उभारण्यात आली आहेत.